नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर खूप दिवसापासून विद्यार्थ्यांची D M E R पदभरती संदर्भात चाहूल लागलेली होती, तर ती जाहिरात वगैरे कधी प्रसिद्ध होणार आहे? तर आजच्या तारखेमध्ये त्यांनी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. अर्जसुद्धा आजपासून चालू झालेले आहेत. खरं तर कालच्या तारखेमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली, तर आजपासून याचे अर्ज वगैरे सुरू झालेले आहेत. तर सविस्तर माहिती पाहूयात, काय किती पदे आहेत, पात्रता वगैरे काय असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्ही अर्ज वगैरे कधीपर्यंत करू शकता. तर बघा, कालच्या अठरा जूनला या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झाली, ज्याच्यामध्ये गट कची स्पेशल अशी तांत्रिक आणि अतांत्रिक म्हणजे सर्व जी काही पदे आहेत ती या ठिकाणी भरण्यात येत आहेत. आता याच्यामध्ये एक्झाम डेट पाहून घ्या, ज्याच्यामध्ये त्यांनी दिले की जवळपास ऑनलाईन पद्धतीनं अर्ज वगैरे जे तुमचे आहेत ते आजपासून सुरू होणार आहेत, जवळपास सायंकाळी पाच वाजल्यापासून, आणि ते शेवटचा जो दिक दिनांक आहे तो जवळपास तुमचा नऊ जुलैपर्यंत अर्ज वगैरे करता येणार आहे. आता राहिला प्रश्न या असणाऱ्या पदांचा, तर पाहून घ्या या ठिकाणी ग्रंथपाल, डायटिशियन, त्यानंतर जे महत्त्वाचे महत्त्वाचे समाजसेवा अधीक्षक आहे, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ एकशे एक्क्याऐंशी पदे आहेत. यासाठी असलेला जो काही तांत्रिक सिलेबस आहे त्या पद्धतीचे एम सी क्यूज आमच्याकडे उपलब्ध आहेत सर्व पदांचे. एक वेळा इन्क्वायरी करा, खाली माझा नंबर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं हे औषध निर्माता, परत प्रयोगशाळा तंत्रज्ञ, स्टाफ नर्स यांच्यासाठी स्पेशल आम्ही डी एम ई आरसाठीच काढलेले आहेत जे तांत्रिक. मागच्या परीक्षेत खूप सारे प्रश्न आलेत, यासुद्धा परीक्षेत येतील, कारण का स्पेशल डी एम ई आरसाठी आम्ही काढलेले नोट्स होत्या, त्यामुळे ते आत्ताच हस्तगत करून घ्या. त्यानंतर बघून घ्या, औषध निर्माता, प्रयोगशाळा सहाय्यक, त्यानंतर वाहन चालक, हे सगळी पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत. सर्वात मोठी पदभरती म्हणजे औषध निर्माताची हीच आहे, जवळपास दोनशे सात पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल की या ठिकाणी स्टाफ नर्सचं पद नाही आहे, तर स्टाफ नर्सचं पद माझ्या मते तरी पुढच्या भरतीमध्ये दिसेल, या भरतीत तर अद्याप दिलेलं नाही आहे, कारण का त्यांची जी आहे ती पदभरती ऑलरेडी मागच्या भरतीमध्ये झालेली आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना मी सांगितलंसुद्धा होतं की डी एम ई आरमध्ये पदभरती झाली तर तुमचं स्टाफ नर्सचं पद त्या ठिकाणी असणार नाही म्हणून. तर लक्षात असू द्या, एवढीच पदे आहेत ही भरण्यात येत आहेत. जवळपास एक हजार अठ्ठावन्न पदे या ठिकाणी आहेत. आणि अ आणि ब याच्यामध्ये बची पाहून घ्या, जवळपास बारा लघुलेखक आणि निम्नश्रेणी लघुलेखक हे आहेत बची. आता राहिला प्रश्न, याच्यामध्ये पदभरतीचे नियम पाहून घ्या किंवा एक प्रकारची अर्हता या ठिकाणी दिलेली आहे, ती फॉलो करून घ्या. सगळी जी काही आहे ती तुमच्या पोस्टी प्रिफरन्स वगैरेनुसार पाहून घ्या. हळूहळू स्क्रोल डाऊन करतोय मी, तर जिथं तुमचं पद आलं तिथं तुम्ही पॉज करून पाहून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, जे आमच्याकडे एम सी क्यूज आहेत ते तुम्हाला खूप सहाय्य ठरतील. आत्तापासून घ्या, आत्तापासून भरतीला लागा. ओके, तर पाहून घ्या, व्यवस्थित असं दिलेलं आहे. राहिला प्रश्न गट क तांत्रिक संवर्गातील जी प्रयोगशाळा आहे ते आहेत, तर यांचं एक प्रकारचं दिलेलं आहे. ज्याच्यामध्ये काय दिलं की जे महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिल ॲक्ट आहे तुमच्याकडं, त्याच्या अंतर्गत नोंदणी प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक राहील असं त्यांनी दिले. तसेच वयोमर्यादा पाहून घ्या. त्यानंतर सगळं जे आरक्षण आहे ते सगळं त्यांनी दिलेलं आहे. सी बी टी फॉर्मॅटमध्ये तुमची परीक्षा असेल, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, शंभर गुणांची परीक्षा, तांत्रिक नॉन टेक्निकल सगळं आहे. ज्या पदासाठी व्यावसायिक चाचणी वगैरे त्यांचं वेगळं आहे. तर बघा, जवळपास विभाग एक ते मराठी ज्ञानाचे पंधरा एम सी क्यू असतील म्हणजे. आणि राहिला प्रश्न हां, याच्यामध्ये पंधरा पंधरा साठ बाय फोर्टीचं आहे बरं. तांत्रिक संवर्गाचं तुम्हाला जवळपास नव्वद मिनटं असेल आणि ज्यामध्ये शंभर बहुपर्यायी प्रश्न असतील असं त्यांनी दिलेलं आहे. म्हणजेच ओव्हरऑल सांगायला गेलं तर टेक्निकलचे चाळीस आहेत आणि नॉन टेक्निकलचे जे चार विषय असतात त्यांचे जवळपास साठ प्रश्न. ते चार पाहून घ्या विषय, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, तर्क, या सर्व विषयांचे आहेत पर एम सी क्यूज. सो एक वेळा तुम्ही काय करा, व्हिजिट करा आपल्या चॅनलवरती वगैरे. आता बघा, हे राहिला प्रश्न तुमच्या ग्रुपिंग सिस्टमवर. आता ग्रुपिंग सिस्टमची कसे आहेत की पाहून घ्या, तार्किक क्षमता वगैरे अशा पद्धतीने ते ग्रुपिंग सिस्टम तुम्हाला पुढं कळून जाईल. सो don't वरी. अशा पद्धतीचं आहे. प्रवेश शुल्क हजार नऊशे अशा पद्धतीनं आहे. बाकी सर्व या ठिकाणी दिलेलं आहे. एक वेळा व्हिजिट करा, टेलिग्रामवर मी टाकली आहे. आणि काही डाऊट असतील कळून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की तुमच्या विद्यार्थ्यांसोबत नक्की हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करा. बाकी काही डाऊट असतील कळून द्या. आणि ज्यांना कुणाला व्हिडिओ आवडत असेल त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. बाकी भेटेन अशाच जाहिरातीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.